नमस्कार. तर मी बनवते बाहेर चुलीवरती गाजराचा हलवा, कारण खूपच गाजरं दिले होते दादांनी आम्हाला पिशवी भरून. तर ते काय करायचं काय करायचं, सॅलेड तर असतं नेहमी खातात सगळेजण, पण म्हटलं आता राहिलेल्या गाजरांचं काय करायचं. तर मग गाजरं आम्ही खिसली आणि आता मग मस्त कढई आहे आपल्याकडे, एका ताईने असंच आणून दिली होती मला. तर त्या कढईमध्ये मी चुलीवर छानपैकी गाजराचा हलवा संध्याकाळच्या टायमाला बनवते, कारण सकाळी जरा ऊन होतं लवकरच. आणि आता मी बनवून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी सगळ्यांना देणार आहे गाजराचा हलवा खायला, कारण डोळ्यासाठी वगैरे गाजर चांगलं असतं खायला. तर बीट, गाजर, मुळा, बरेच टमाटर आम्ही आजी लोकांना देतो ज्यांना चावते त्यांना. पण गाजराचा हलवा जर केले तर छकुली, आजोबा, सुशीला मावशी सगळे खातील. पण गाजर चिरल्यालं दोन चारच लोक खातात आणि बाकीच्या लोकांना गाजरच खाता येत नाही. तर मग म्हणून आज ठरवलं की गाजराचा छानपैकी हलवा बनवायचा आहे. तर आता माझे चाललेले हलवा बनवायची प्रोसिजर.
गाजराचा हलवा.
हा, खाल्लाय का तुम्ही?
हा,
कधी खाल्ला होता
काहीतरी आता बरेच आता वर्ष झाला सगळं.
गाजराचा हलवा खाऊन? कुठं कुठं खाल्ला होता?
हा, इथं आपल्या यवतमध्ये.
यवतला आवडला होता का?
हां हां, मस्त आवडलं होतं ते.
बर.
टमाटी ही टाकली होती त्यात.
टमाटे नाही टाकत ह्याच्यात,
हा, तिने टाकली होती.
गोड गोड.
मग ती गाजराची भाजी केली असेल.
तिने काय केलं, त्यात टमाटी चिरून टाकली होती.
हा, मग तुम्ही ते हे खाल्लं, भाजी खाल्ली आहे ना?
हां
हा, भाजी.
छकुले, तू खाल्लंय का ग?
आम्ही खाल्ला, मस्त खाल्ला आम्ही.
मस्त खाल्लंय.
हा हं.
तुम्हाला चावत नाहीत ना गाजर तुम्हाला?
हा, म्हणून हलवा.
हां
हा, म्हणून हलवा केला.
बदाम, बदाम, किसमिस, हा, सारं सगळे टाकते घेत आई.
हां, बरोबर आहे. आपल्याला चावत नाही म्हणून ताईने हा हलवा केला.
आता बघा, आता हिला किशमिश कुठून आणायचं? माझ्याकडे फक्त बदाम आहे आणि काजू आहे. तर ती म्हणते किशमिश टाका.
काजू बदाम टाकले. एकच टाकतो. हो, बरं, नको, हेच बरं होईल आता, हेच बरं आहे.
छकुल्या, किशमिश नाही आपल्याकडं. हा, काजू बदाम टाकते,
हा, बस बस बस, बरोबर.
सगळं माहित आहे बरं छकुलीला. छकुली लय हुशार आहे, लय हुशार आहे.
मग सगळे चालेल मी.
आता मी टाकते ह्याच्यामध्ये तूप.
हं, तूप.
तूप टाकते. हा, तर तूप टाकल्याच्या नंतर मी टाकणार ह्याच्यामध्ये बदाम आहेत आपल्याकडे, ते हे केलेलं ते टाकणार आहे.
हं. हा, काजू.
बरोबर. आज सगळी लेकरं माझी गोळा होत आहेत माझ्याजवळ. चुलीवर आई संध्याकाळी काय करते म्हणून तुपात टाकते ते.
ये इकडे.
आली बाय अम्मा बेन आली.
అమ్మ
हम्म. अम्मा काय म्हणते अम्मा?
దా అమ్మ అమ్మ ఏంది ఏంది అని
ఏం చేసమ్మా?
ఏం చేస్తున్నావు అమ్మా?
मखाने पण मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. मखाने पण आहेत आमच्याकडे बरेचसे.
तिला काय माहिती.
तर आम्ही टाकतोय तुपामध्ये मखाने मी.
कुचो कुचो.
आणि मध्ये तुपात हलवते मी मखाने. इथं तूप टाकलं होतं मी भरपूर,
ఇక ఇక అక్కడ పో.
तूप जास्त टाकणार आहे मी. मखाने चांगले असतात खायला. हे बघा, खाली तूप टाकले आणि तुपात मी हलवते काजू बदाम.
మంచిగా नाही.
ह्यांना बघा नुसतं आईने काय करायचं खायला.
मी कधी नाही बघितलं.
आणि ह्यांना आज सगळे माझे लेकरं येऊन गोळा होऊन मलाच बघायला लागले की आई काय करायला म्हणून.
మంచిగా ఉన్నాయి.
म्हणजे पण नाही
ते बघ, ते बघ, डान्स करून देते.
धर, डान्स करून राहिली, तिला डान्सच पाहिजे.
हा बघा.
खाली टाकू नको. हा हॅलो,
मॅडमचं काय करतोय मॅडमचा?
हा विचार राहिला.
हा
हाय.
नीट हलव, सांडू नको फक्त. हा
हलवाय बाबा हलवा, आम्ही कधीच खाल्लं नाही बाबा, कधीच नाही.
आता आता खायचं.
आंध्रा कधी नाही खाल्ला.
नाही नाही, कधीच नाही.
अरे वा,
आता बघा, खाऊन बघा.
खाऊन बघायचं आता.
कर पाहू नको माझी आई, कर पाहू नको. बघ मला येते का? करपत नाहीये, छान जमते का?
हम्म हा बघा नाही. हा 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 हा.
हा
वासाला మంచిగా चांगलं येतो.
कसला वास सुंदर येतोय, वास नुसता मस्त पैकी,
छान येते वास.
मस्त वास.
मस्त वास तुपाचा.
तूप आहे, विलायची पावडर आहे. आता टाकूया ह्याच्यात साखर आपण.
चक्कर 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 चक्करा चक्करा
हा
चक्कर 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 आहे, चक्कर
जाई चक्करा.
हा साखर, हा मग तेच आहे.
हा ये ये ये
चक्कर आहे, चक्कर.
धर टाक ह्याच्यात.
ये हा नी नी
तू टाक, तू टाक, तुझ्या हातात धर. हा मी हलवते, थांब मी हलवते. हा टाक टाक. अबो अबो. हा दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्याओ, स्वामी मला भेट द्याओ, दत्ता दिगंबराया हो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा पाच वल्लभ.
मस्त वास येतोय का कुणाला?
मला छान.
सुंदर वास येतोय, सुंदर वास येतोय.
कसा वास येतोय?
छान.
बाला बाबा शुंद्या सुब्रंग
ते बघ. पेपर कोण कुसो.
हा
ते बघ, ते बघ, ते बघ.
बघा बघा.
कशी टिंगल करते बघितलं का?
हा, गमत करते.
हा. हे टाक म्हणते मला कागदावर.
गमत.
आता ह्याच्यातलं रट रट अजून शिजू द्यायचं ह्याला, साखरेचं थोडस ते हे झालेलं. आणि मग ह्याच्यामध्ये थोडस आपल्याला दूध घालायचं आहे का नाही.
हा.
आणि मग सगळ्यांनी खाऊन मला सांगायचं की कसा केली आईने गाजराचा हलवा. त्याच्यावर घेऊ बस करा, पोळल की हातावर. अजून शिजायचंय बरं, तरच लेकरं मागायला लागले.
किती पोरं?
खाऊन सांग
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
బా.
हा.
<laughs> काय झालं, काय झालं,
మంచికున్నా. మంచికున్నా.
తీయ మంచిగా అయింది.
మంచిగా चांगलं.
काय म्हणते? छान झालं,
తీయ మంచి బాగుంది.
ती गोड चांगलं आहे.
కమ్మ
छान झाले,
हम्म. बघा.
మంచిగా
समाधान झालं म्हणते माझं मन.
हा, एवढंच.
मस्त आहे.
బాగుంది, మంచిగా ఉంది.
चांगलं आहे, छान आहे.
चांगलं आहे.
त्यांना दे, त्यांना दे तिकडं. ते गुणाची बाय माझी ग माय. काय चाललंय नक्की तिचं, काय म्हणायचंय तिला काय माहित आहे.
निघले माझे जाम झाले.
घालू द्या, घालू द्या, खाऊ घालू द्या वत्सल मावशी, तिला आनंद झालाय खूप.
लय बेस्ट झाल्या.
हा,
हो, लय.
नाही, छान झालं ना, मस्त झालं.
బాగుందా?
बाल बाल.
మంచిగా ఉందా?
छान छान.
दा दा ये सगळ्या इकडं जवळ.
आता आलं ऐकायला.
हा
हा.
हा.
అరే అబ్బా,
मस्त झालाय.
हम्म.
మంచిగా ఉంది.
या या. दा दा.
सगळ्याला खाऊ घालायचं तिला.
दा दा.
<laughs> कुमार मॅडमला आवडतो गाजराचा हलवा.
मस्त.
हम्म. घे घे. हम्म. ये मामा ये.
దా, దా, దా.
दा दा दा.
तर हा आहे आमचा गाजराचा हलवा आणि खूपच छान झालेला आहे.
ये.
मी मध्ये काजू बदाम टाकलेले आहेत, मखाने टाकलेले आहेत. आम्माचं चाललंय खाऊ घालायचं सगळ्याला. आणि चुलीवरचं खरंच जेवण खूपच छान असतं आणि एकदम मस्त झालेला आहे असा.
माझी खात.
आम्माचं चाललंय तिकडं सगळ्याला वाटप करणं, तिला खूप आनंद झाला.
అందరు మొత్తం పచ్చిపెట్టా,
हम्म.
हम्म
మొత్తం తలా తీసేసి ఏం తీసేసి
सगळ्यांना पोरा, सगळे पोरा, पोरगी, सगळे पोरगी.
हम्म खा. हा, सगळे पोरगे लेकरे.
బాగా కమ్మ తీసేసి
हा हा, गोड आहे, लय छान आहे.
తిండి అయిపోయి అయిపోయి అయిపోయి.
ऐकेल संपला.
<laughs> तिला सांग तू खा म्हणावते सगळं, तू खा म्हणावते.
तू खा, तू तिरू तिरू तिरू.
తూ తూ.
हा, सगळ्याला खाऊ घातलं तिनं.
हा.
तिला किती आवडलंय बघा ना.
लय छान झालं.
हम्म
तिकडं काय करत झालं.
छान झाला समजा.
आजोबा कसं झालंय?
लय छान झालंय.
का टाकू टमाटे मध्ये?
नाही काय नाही.
हा आजोबा म्हणले टमाटे टाकून खाल्ला होता गाजराचा हलवा.
नाही त्यांनी टाकलं होतं हो.
हा
त्यांनी टाकलं होतं हे नाही त्या गारुडीच्या बाईने.
तर आता आपला हलवा तयार झालेला आहे आणि मस्त कलर आलेला आहे. पाणी पण त्याच्यातलं सगळं साखरेचं हे झालंय. मस्त मखाणे वगैरे त्याच्यामध्ये मऊ झालेले आहेत आणि कलर तर खूपच छान आलाय. तर खरंच चुलीवरचं जेवण खरंच एकच नंबर असतं. आणि माझ्या आजी लोकांचं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काय पण आम्ही चुलीवरच करतो. काय मग कुणा कुणाला खायचंय गाजराचा हलवा आता?
हो. कोणाला खायचं समजेला सगळ्याला.
सगळ्यांनाच. <laughs> तर सगळ्यांना आवडलेला आहे. आणि आता सगळे आम्ही तिकडे उजेडात बसणार आहे आणि मस्तपैकी आम्ही हा गाजराच्या हलव्याचा आस्वाद घेणार आहे. आणि कसं झालंय काय झालंय ते सांगा. अं, आमची वैशुताई पण मदत करते बरं. वैशुताई धन्यवाद, तुम्ही मदत करताय आमची. हा <laughs> मी पण खाते, पण
धन्यवाद धन्यवाद.
हां,
मला तुझ्याकडून ऐकायचंय कसं झालंय सांग. खा बघ की खाऊन.
कसं चांगलं झालं,
तिनं दुधाचे पदार्थ खात नाही म्हणून मी गाजराच्या हलव्यात पण दूध टाकलं नाही, माहिती का?
चांगलं झालं, मस्त झालं.
आवडला तुला? ठीक आहे, छान. तोंडात घास घालायच्या आधी मगाशी बघितलं ना.
पण तुम्ही बी खा, रोहन दादा द्या, वैशाली ताईला द्या.
तर असं आमच्या काहीतरी वृद्धाश्रमात मी करत असते आणि संध्याकाळचा माझा टाइम घालवते आणि बरं वाटतं, मन रमून जातं आणि ह्यांच्या चेहऱ्यावरचा एक आनंद बघून. आणि मस्त खा, छान आणि स्वस्त, हेल्दी राहा.
असंच भेटू हिडूला, पण आमचा हिडू कायम पहा. कमेंट करा, लाईक करा, आमचा हिडू कायम पहा.